मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी? तर याच्यामध्ये मी 20 पॉईंट देत आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. चला सुरू करूया व्हिडिओला. सर्वात पहिले आहे शेअर बाजाराची माहिती घेणे. मित्रांनो, आता शेअर बाजार नवीन आहे आपल्याला, म्हणून आपण पूर्णपणे माहिती घेऊन जर शेअर मार्केटमध्ये उतरलो तर आपल्याला फायदा भरपूर होऊ शकतो. मित्रांनो, आता जसा फायदा होतो तसा नुकसानही होतो, परंतु त्याची माहिती घ्या तुम्ही, ते काम कसं करतंय त्याची डिटेलमध्ये माहिती घेणं आवश्यक आहे. दुसरा पॉईंट आहे आधारभूत विश्लेषण. याच्यामध्ये कंपन्यांची आर्थिक स्थिती, आर्थिक अहवाल, वार्षिक अहवाल आणि इतर आर्थिक निर्देशांकांचा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला कुठल्या कंपनीचा शेअर घ्यायचा आहे हे ठरवायला लागतं. त्याच्यासाठी कंपनीचं सिलेक्शन वगैरे मी पुढे दिलेलं आहे डिटेलमध्ये. पुढचा पॉईंट घेऊया 3 नंबरचा, तांत्रिक विश्लेषण म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस म्हणतात याला. शेअर्सच्या किमतीत चढ उताराचा अभ्यास करा की हा शेअर कधी उतरला आहे, कधी चढला आहे, त्याचा भाव, आणि चार्ट्स आणि इंडिकेटर वापरून बाजाराची दिशा ओळखा. तर याच्यामध्ये काही चार्ट्स, इंडिकेटर आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील ना मित्रांनो, कमेंट करा, मी उत्तर देईल. पुढचं घेऊया ब्रोकर निवडणे. आता स्वतःही करू शकतात तुम्ही शेअर ट्रेडिंग आणि ब्रोकर थ्रूही करा. ब्रोकर थ्रू ब्रोकरेज लागतं, चार्जेस घेतात ब्रोकरेज. ब्रोकर अतिशय चांगले निवडणं गरजेचं आहे मित्रांनो. झिरोधा एक अतिशय चांगला ब्रोकर आहे, विदाऊट कमिशन काम करतो. पुढचं घेऊया 5 नंबरचं, डीमॅटखाते उघडणे. आता डीमॅटखाते हे तुमच्या बँकेतून, जर स्टेट बँकेत असेल तर स्टेट बँकही उघडते, पण जर तुम्हाला शेअर्समध्ये करायचं असेल तर त्याच्यामध्ये खास काही एक्सपर्ट लोकांचे डीमॅट, एक्सपर्ट बँकांचे डीमॅटखाते उघडा. ते तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा. पुढचं 6 नंबरचा घेऊया, लहान सुरुवात करणे. अतिशय छोट्यापासून सुरुवात करायची. सगळ्यात पहिले आपल्या ट्रेनिंगचा भाग असतो मित्रांनो, याच्यामध्ये आपण ट्रायल आणि बेसिस, ट्रायल आणि एरर या गोष्टीवर काम करत असतो. म्हणून सुरुवात लहानापासून करा, कमीत कमी गुंतवणूक करा, म्हणजे लॉस कमी होईल. पुढचं घेऊया 7 नंबरचं, विविधीकरण. आता याच्यामध्ये एकाच प्रकारच्या शेअर्समध्ये गुंतवणूक न करता विविध कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करा. मित्रांनो, एकच कंपनी घ्यायची आणि त्याच्यातच 50 लाख किंवा 50,000 टाकायचे तर हे नका करू. छोट्या छोट्या अमाऊंट वेगवेगळ्या याच्यामध्ये टाका. पुढचं घेऊया 8 नंबरचं, दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणे. आता शेअर बाजारामध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करा. काही शेअर्सची किंमत वाढण्यासाठी वेळ लागतो. आता काही कमी जास्त असतात, तर ज्यावेळेस मोठमोठ्या कंपन्यांचे शेअर डाऊनला असतात त्यावेळेस घेणं कधीही चांगलं असतं, कारण ते वरतीच येणार असतात. म्हणून वेळ काळ निवडा मित्रांनो.
पुढचं घेऊया 9 नंबरचं, नियमित अद्यतन मिळवणे, म्हणजे अपडेट्स. बाजार कसा चालला आहे, काय बातम्या आहे, घडामोडी काय आहेत, बाजार वरती जाणार आहे का खाली जाणार आहे, कधी कधी युद्ध अनाऊन्स होतं, कधी कोणी अचानक काही गोष्टी घडतात, तर यांचा अभ्यास करणे गरजेचं आहे. पुढचं घेऊया 10 नंबरचं, मानसिक ताळमेळ राखणे. आता शेअर बाजारात चढ उतार असतो, घाईने निर्णय न घेता विचारपूर्वक निर्णय घ्या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्रिप्शन खूप महत्त्वाचं आहे. मला हे व्हिडिओ बनवण्यात ते मला मोटिवेशन देत असतं, तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया 11 नंबरचं, स्टॉप लॉस ऑर्डर्स वापरणे. आता मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही शेअर बाजार शिकाल तर स्टॉप लॉस हा आहे, म्हणजे समजा 10 रुपयाचा शेअर आहे तर तुम्ही 8 रुपयापर्यंत जर खाली आला तर सहन करू शकतात, तर 8 रुपयाला तुम्ही स्टॉप लॉस लावतात, तर हे लावणं गरजेचं आहे. पुढचं घेऊया 12 नंबरचं, याच्यामध्ये नियमित पुनरावलोकन करणे. आपल्या गुंतवणुकींचे नियमित पुनरावलोकन करा. बाजाराच्या बदलत्या परिस्थितीनुसार आपली रणनीती सुधारित करा. आता फ्रिक्वेंटली बघत राहायचं, आपण जो शेअर घेतला आहे तो कसा आहे, खाली गेला आहे की वर गेला आहे, तर हे ॲनालिसिस कंटिन्यू सुरू ठेवायचं आहे. पुढचं घेऊया लाभांशाचे महत्त्व समजणे. आता काही शेअर्स नियमित लाभांश देतात, असे शेअर्स निवडून नियमित उत्पन्न मिळवू शकतात. लाभांश म्हणजे डिव्हिडंड देतात शेअर्स. बऱ्याचशा कंपन्या 3 महिने 6 महिन्यातनं डिव्हिडंड देतात, तर अशा कंपन्या सर्च करा, पाहिजे असेल तर कमेंट करा, मी देऊ शकतो. पुढचं घेऊया 14 नंबरचं, याच्यामध्ये आहे कंपन्यांच्या व्यवस्थापनावर विश्वास ठेवणे. आता ज्या कंपन्यांचे व्यवस्थापन मजबूत आहे आणि ज्यांनी चांगली कामगिरी केली आहे त्यांच्यात गुंतवणूक करा. For example L&T, Infosys, Reliance ह्या ज्या आहेत कंपन्या अतिशय चांगल्या आहे, यांच्यावर विश्वास ठेवू शकतात. पुढचं घेऊया 15 नंबरचं, शेअर बाजाराच्या नियमांचे पालन करणे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की काय टर्म्स अँड कंडिशन काय आहे शेअर बाजाराच्या, त्याप्रमाणे तुम्ही पालन करा. तुम्हाला जर नसेल जमत तर ब्रोकरेजला सर्व माहिती आहे, ब्रोकरेज चांगला निवडा, तो जसं सांगेल तसं वागा, म्हणजे तुम्हाला चांगला प्रॉफिट होईल. पुढचं घेऊया 16 नंबर, शिक्षण आणि प्रशिक्षण घेणे. विविध शेअर बाजारातील कोर्सेस आणि प्रशिक्षण प्रोग्राम्समध्ये सहभाग घ्या, त्यामुळे तुमचे ज्ञान वाढेल. मित्रांनो, भरपूर यूट्यूबवरती काही व्हिडिओज आहेत, जर तुम्हाला चांगले पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्की देईल, ते बघा, तुम्ही स्वतःला एज्युकेट करा. पुढचं घेऊया 17 नंबर, अन्य गुंतवणुकींचा विचार करणे. आता फक्त शेअर बाजारातच नाही तर इतर गुंतवणूक पर्यायांचाही विचार करा. आता जसं तुम्ही सोनं विकत घेतात सोनाराकडे जाऊन, तर याच्यामध्ये तुम्ही डीमॅटमधून तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन सोनं घेऊ शकतात, ज्याच्यामध्ये तुमचे बाकीचे जे चार्जेस घेतात दुकानवाले ते वाचू शकतील. पुढचं घेऊया 18 नंबर, इमोशनल गुंतवणूक टाळणे. मित्रांनो, इमोशन्स ह्या बाजूला ठेवायला लागतात शेअर मार्केटमध्ये. काय होतं, 10 रुपयाचा शेअर घेतला आहे, तो 6वरती आला की अरे बाबा माझा खूप मोठा लॉस झाला, मी विकून टाकतो, असं नका करू. तो 6ला येऊन परत 12-14ला जाणारच असतो, म्हणून इमोशनल ठेवा बाजूला. पुढचं घेऊया 19 नंबर, व्यावसायिक सल्लागाराची मदत घेणे. आता कमर्शियलपणा, जसं पैसे कमवायचे आहेत तर मित्रांनो कमर्शियल राहा, इमोशन बाजूला ठेवा. बरेचसे यूट्यूबर आहेत चांगले चांगले, ते चांगला सल्ला देतात, तो घ्या, तुमचा रिसर्च करा. मित्रांनो शेवटचं घेऊया, त्याच्या आधी प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. शेवटचं सातत्य आणि धैर्य ठेवा. असू द्या, 10 रुपयाचा 6ला झाला, 5ला जाईल, 4ला जाईल, तो 4ला जाऊन पण पुढे 12, 14, 20पर्यंत पण माझे स्वतःचे गेलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कीप स्टेबल. ओके मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.